आज काय बनवता? आज काय स्पेशल?
आज स्पेशल काय नाही, आपलं रेग्युलर तेच.
पण काय ता काय बनवतास काय?
हे आम्ही बनवतो.
आजच सांगा पण.
कोंबडा कालवण.
कोंबडा कालवण गावरान चुलीवरचा.
चुलीवरचा कोंबडा कालवण.
असा झणझणीत बनवूक होया ना. काढू किती तू तिकडे जा.
हो, तुमचा डिपार्टमेंट खायला.
आमका आता हाताखाली ठेवलेली हा. आमचो भाव पप्पू तो शेफ असा. तर आता आमका कांदा या खोबरा वाटप ह्याच्यासाठी आमका ठेवलेली. आता आम्ही ह्या करतो.
काय ते फटाफट करा, हात चालवा काय या.
आता हे बघा किती जोरात चालवतो.
फटाफट. काय म्हणतं?
तोंडान 10 किलो पण कापसा.
तोंडान नाही कापूचा, सुरीन कापूचा.
रडायला येतं.
काढून आमचा शेफ आमचे असे एवढे फास्ट फास्ट कापतात.
खास नाही, जेवायचा टाइम झाला.
जेवायचा टाइम झाला बरोबर. नाही तर काय. वाजले किती पण? तो पली तो बाहेरून आणल्यानी या शेफनी, तो हयचो नाया.
तो जरा ट्रेडिशनल.
तो हयचो नसता, तो गोटणे सडीवाडीचा. बघा, हे बघा.
काय नाही, ज्यांना खायचंय.
भावचो फोटो दाखवतोय.
चव उतरतली.
चव उतरतली त्या काठीतच हा चव.
आंब्याची काठी, आंब्याची.
आंब्याची काठी.
आंब्यात गोड.
विश्वासघात करू नका हो.
बिचाऱ्याने एवढं
नीम की काठी आहे.
कढीपत्ता पण हयचो नाया.
देऊ नको ऍक्टिंग. तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे.
कढीपत्ता पण हयचो नाया. खायचो हा.
आदर्श घरातून येईल. बाकी आफ्रिकन
दुमवल्यानी हा.
हा, हा.
जावित्री एक नंबर असते.
आमचे शेफ एकदम फास्ट फास्ट करतात.
राग काढतात.
कोकणातले हत, पण हयातमध्ये काम करतात ते. कोकणातले हत, भारी कुक हत ते, पण हयातमध्ये हॉटेलमध्ये काम करतात ते. हा, नाव लक्षात ठेवा त्यांचा, पप्पू परुळेकर.
ऑर्डर घेतात ते, ऑर्डर पण घेतात.
ऑर्डर काय नको.
भावकीत ऑर्डर घेतात, भावकीत.
आणि थूक लावून देतात.
माझा भाव मस्त बनवता भाव माझो.
हा, लोकांना पण बनवता, दुनियेक बनवता आणि आता हे जेवण पण बनवता.
हो.
बनवता या इम्पॉर्टंट आहे. काय बनवता या इम्पॉर्टंट नाही.
हा माझो हयात हॉटेल आता.
तेव्हा मागे, तेव्हा मागे, तेव्हा.
टोमॅटो काप.
दे इकडे, धुवून देते. दे. हवा.
काका पण मी किती कांदे कापले.
तुला देऊया अवॉर्ड देऊया.
भेटला?
घरात आग लावल्या नाही.
तोंडाने आग लावता.
या तोंडाने आग लावता बघा कशी.
तुकळवाडीसून आम्ही खास एका बोलवलो, घरात आमच्या आग लावली.
काका इलो आमचो काका.
याच्यात हवा भरपूर हा, म्हणून आम्ही एकाच बसवलं.
आग लावून.
तो भाव आऊ तो बनवतो चिकन चाऊ.
खायचून इलो ह्यो.
यो यो.
ऐकते.
African African.
मी आले.
African cook.
जसं चमचो व्हायचो नाही तसं ह्यो व्हायचो नाही.
तो व्हायचो नाही. चमचो पण व्हायचो नाही आणि माझा भाव व्हायचो नाही. तो आफ्रिकन कुक बनवतो चिकन चाव चाव कुक.
टाक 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 टाक. अरे काय नाही.
ती कोंबडी फडफडतली नाही.
पाणी टाक थोडंसं, ते पाणी टाकायचं आपलं.
कोंबडी फडफडतली नाही.
पाणी आण असं ह्याच्यातून, तांब्यातून. तांब्यातून आहे ना पाणी, तेवढं प्यायला लागणार.
घरात कोणाच्या पण घरात घुस.
कोणाच्या घरात तांब्यातून पियायचं पाणी पियायचं.
वाजव फक्त.
ते भांडे ठेव ना इथे, भांडे ठेव इथे.
आंब्याची काठी.
पली तो व्हायचो नाही तो.
काठी म्हणजे पलितो.
पलितो.
कोकणातल्या लोकांचं एकदम फेवरेट.
तो व्हायचो नाही, बाहेरून आणल्याने.
बाहेर म्हणजे एकदम आपलं
परड्यातून, बाहेरून म्हणजे एकदम परड्यातून आणल्याने.
नाही, रात्री मिसळ पाव, सकाळी फणसाची भाजी.
चल, सगळे दिसत आहेत.
दिसतंय.
ओके.
छान छान छान.
अरे मम्मा, कॉक कुठे आहे?
हा, कॉक आहे बघ.
हो कॉक.
कॉक झाला शिजला.
शिजला.